प्रणाम. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं खरोखर मनापासून आपण कौतुक करायला पाहिजे, दाद द्यायला पाहिजे त्यांना. आणि कदाचित शक्यता असं आहे की मी जे आत्ता बोलतोय त्याच्यामध्ये काही लोक म्हणतील की अनिलजी, याच्यामागे तुमचा हेतू उपरोध, उपहास किंवा अप्रत्यक्षपणे काही हे करण्याचा आहे का, की त्यांनी जे केलं आहे ते प्रत्यक्षात काहीच नाही केलेलं, पण तरी देखील ते केलं आहे असा आभास त्यांनी निर्माण केला आहे, असं तुम्हाला सिद्ध करायचं आहे का? मला काही सिद्ध करायचं नाही आहे. मी फक्त जी वस्तुस्थिती आहे ती तुमच्यासमोर मांडतोय. पहिली गोष्ट अशी की हा जो दहशतवादी हल्ला झाला, असे आठ मोठे हल्ले ॲक्च्युली जेव्हा जेव्हा भाजप सत्तेमध्ये होती तेव्हाच झालेले आहेत. संसदेवरला असो, सगळे सगळे त्याच्या याद्या यूट्यूबवर आणि व्हॉट्सॲपवर याच्यावर सगळीकडे आहेत, सगळीकडे आहेत. त्याची चर्चा पण आपण कोणी आता करत नाही आहोत की नेमके भाजपच्याच काळात एक जर सोडला सव्वीस अकरा तर सगळे भाजपच्या काळात झाले. आणि सव्वीस अकराला ज्या वेळेला झाला तेव्हा मोदींनी पाच प्रश्न विचारले होते मनमोहन सिंग यांना. ते पाच प्रश्नांचा व्हिडिओ आत्ताच माझ्याकडे आला. त्यांनी विचारलेले पाच प्रश्न सुदैव आहे त्यांचं किंवा त्यांनी मॅनेज केलं आहे त्याच्याबद्दल एक होतो ना, मीडियातून कोणी विचारले त्यांना, जे मोदींनी स्वतः विचारले होते सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर ते आज कोणीच विचारले नाही. त्यावेळी मोदी असं म्हणाले होते की हल्ला झाला, दहशतवाद्यांनी केला, पण दहशतवादी आले कसे इथे? तुमचं केंद्र सरकार, तुमच्या या एजन्सीज, गुप्तहेर खातं, हे ते ते काय करत होतं? ते इथे आले, हल्ला केला, जवानांना यांना त्यांना लोकांना बळी गेल्यानंतर ठीक आहे, ते कसं ना कसं निस्तरलं तुम्ही, पण होऊ कसा दिलात? आता हा प्रश्न या याच्यात मोदींना कोणी विचारत नाही आहे बघा, एखाद दुसऱ्या कोणीतरी विचारलाय, पण असं ते मीडिया, एक लक्षात ठेवा, आज देशातला नव्वद टक्के मीडिया हा मोदींच्या बरोबर आहे. मोदींच्या दोन उद्योगपतींच्या हातामध्ये नव्वद टक्के चॅनल आहे, हेही त्यांचं भाग्य आहे. यूट्यूबवर किंवा व्हॉट्सअपवर थोडंसं काहीतरी निदान त्यांच्या विरोधातलं कुठेतरी येत आहे, पण तेही मला कोणी सांगितलं की तेही लगेच डिलीट होत आहेत, ब्लॉक होत आहेत वगैरे, तर ठीक आहे, काय हरकत नाही, येत आहेत. आता काल त्यांनी जो हे केला, पाच स्ट्राईक, पाच स्ट्राईक, किती कौतुक केलंय. मला आणि दुसरी एक भीती जाता आता सांगतो बरं का, मी सगळे हिंदी चॅनल पण बघतोय, इंडिया टी व्ही वगैरे, अरे असं वातावरण निर्माण करतायत की जसं भारत अणुबॉम्बच टाकणार आहे. उद्या जर भारताने एवढी मोठी ॲक्शनचा एक अपेक्षा निर्माण करतायत ते लोकांच्यामध्ये की आता मोदी पाकिस्तान खतम, पायर थरथर काप रहे वगैरे, तिकडे काय चाललंय याच्या बातम्या यांच्या इथून टेबलवर बसून देत आहेत की पॅन्टी ओल्या झाल्या, तिथपर्यंत गेलेत लष्कराच्या पाकिस्तानी, पॅन्टी ओल्या झाल्या आहेत, संबंध देश हे आहे, अमुक आहे तमुक आहे. आता काल त्यांनी म्हणजे पाच डिप्लोमॅटिक स्ट्राईक केले. मीडिया खरंच त्यांच्याबरोबर आहे आणि तो त्यांनी मॅनेज केला, याच्याबद्दल खरंच त्यांचं अभिनंदन आहे. त्यामुळे हाही प्रश्न कोणी विचारला नाही की पहलगामला पोचले कसे, तुमची यंत्रणा काय करत होत्या, नाही विचारलं कोणी. एखाद्याने विचारलं तर तो आवाज दाबला गेला. किंवा असं नाही विचारलं की दोन हजार पर्यटक येतात, अरे आमच्या इथे गावची जत्रा भरली तरी पंचवीस पोलीस दिसतात आम्हाला, बैलगाड्या शर्यतीला शंभर शंभर पोलीस येतात, दोन हजार पर्यटक जिथे होते एक पोलीस हवालदार नव्हता यार तिथे. त्याच्याबद्दल कोणी काही विचारलं नाही की दोन हजार लोक येतात, परत डायरेक्ट रस्ता नाही अशा ठिकाणी येतात, जंगल बाजूला तिथून दहशतवादी येऊ शकतात आणि तुमचा एकही पोलीस नाही साधा, प्रतिकारच नाही होऊ शकला. आणखीन एक गोष्ट की केवळ मोदी आहेत म्हणून काही गोष्टी होतात, नाही तर ते झाल्या नसत्या. कुठलंही सरकार असताना त्याने हा दहशतवाद्यांचा म्हणजे टेररिस्टचा टेररिस्टवर हल्ला असं त्याला स्वरूप दिलं असतं. केवळ मोदींनी काल सगळ्या मीडियाला ही परवानगी दिली, नाहीतर बघा आपल्या इथे नागपूरला नाशिकला धार्मिक दंगली झाल्या, हिंदू मुसलमानांच्या झाल्या, पण सरकारने असं सांगितलं की दोन गटात राडा असं त्याचं वर्णन करायचं. जर तुम्ही दंगल म्हणालात किंवा धर्माचा उल्लेख केलात तर तुम्हाला आम्ही धडा शिकू, खटले करू, तुम्हाला बंदच करून टाकू. त्यामुळे आपण नाही ना केलं कोणी, आपण दोन गटात राडा असंच कायम वापरतो. एवढा मोठा तिकडे दहशतवादी हल्ला झाला, त्याचं हायलाईट काय आहे की हिंदू असल्याचं नावानी चड्ड्या काढून हे पण दाखवत आहेत. यापूर्वी कधीही जगात नाही मला वाटत असं कुठे चड्ड्या काढून पाहिलं, व्हेरीफाय केलं आणि गोळ्या घातल्या पार्श्वभागामध्ये, पुढल्या भागामध्ये, प्रायव्हेट पार्ट्समध्ये गोळ्या घातल्या वगैरे अशी वर्णन कधी आली नव्हती. आणि ते हिंदू आहेत म्हणून मारलं हे नॅरेटिव्ह तर कुठल्या सरकारने मांडू दिलं असतं का मला शंका आहे. म्हणजे हे युद्ध भारत पाकिस्तानचं होणार आहे जे काय ते झालं तर, काय हिंदू आणि मुसलमानांचं आहे, संपूर्ण हिंदू आणि मुसलमान युद्ध आहे हे. असं जे नॅरेटिव्ह फार ठोसपणे छानपणे मांडलं मोदींनी, म्हणजे त्यांनी मांडलं नाही, त्यांच्या मीडियाने मांडलं, तसंच कलर दिला ना सगळा. त्यामुळे मोदींनी आणखीन पण दोन तीन गोष्टी साधल्या. त्यांनी इतकं मीडियाच्या माध्यमातून ते हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान हॅमर केलं की आदल्या दिवशी ती जी वक्फ विरुद्ध परिषद झाली होती ती साप बोंबलली, तिला हायलाईटच मिळाले नाही, नाही तर तो हायलाईट झाला असता. सगळे एवढे शे दोनशे वक्ते बोलले, काय एकाचं वाक्य टी व्हीवर आलं नाही कुठे, चुकून एखादी सुरुवातीचं दोन चार वाक्य आले, संपला तो विषयच नाही आला. दुसरी गोष्ट, इतकं हिंदू मुसलमान या हल्ल्याच्या निमित्ताने केलं आहे की देशभरातले मुसलमान आहेत ते आता घाबरले.
की हा हल्ला हा दहशतवादी हल्ला नाहीच, हा हिंदूंवर केलेला मुसलमानांचा हल्ला आहे. काश्मीरी मुसलमानांचा त्याचा संबंध नाही आहे. पण जे काय टी व्हीचं चित्र आहे त्याच्यावरून तसंच दिसत आहे. हिंदुस्तान हिंदुस्तान, आता भारत शब्द वापरणं बंद केलं त्यांनी, हिंदी चॅनलनी हिंदुस्तान लिहित आहेत, हो ना. पण हे मोदींचं कौतुक आहे की या सगळ्याला हे दिलं, त्यामुळे मुसलमानांना खूप पंचायत झाली. अगदी सुप्रिया सुळके सुळे सुळके नाही सुळे, जितेंद्र आव्हाड, संजय राऊत असे मोजके जे लोक आहेत त्यांनीच फक्त काही प्रश्न उपस्थित केले किंवा आपले मुस्लिम धार्जिणेपणा आहे जो, मुस्लिमांशी जी त्यांची कमिटमेंट आहे, मुस्लिम निष्ठा आहे त्यांची, इस्लाम निष्ठा आहे, जी धर्मनिष्ठा आहे त्यांची, यांच्याबाबतची मुसलमान ती धरून त्याला ते बोलले. बाकी मुसलमान नेते पण घाबरलेत, त्यांच्या तोंडून शब्द नाही फुटत आहे. ते सगळे मोदींना आमचा पाठिंबा म्हणायला लागले, सगळे मुख्यमंत्री म्हणायला लागले. आणि कितीतरी गमतीदार गोष्टी घडतायत त्याच्यामध्ये, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करायला शिकलोय या भावनेच्या पोटी, देशभक्तीच्या भावनेपोटी, याच्या पोटी. वातावरण असं झालंय, असं आत्तापर्यंत दहशतवादी हल्ला कुठेतरी झाला आहे आणि तीन तीन मंत्री, मुख्यमंत्री, त्यांचे संकटमोचक मंत्री एक विमान घेऊन धावले, दुसरे उपमुख्यमंत्री एक विमान घेऊन धावले, तिसरे उपमुख्यमंत्री एक विमान घेऊन धावले. असं कधी बघितलंय तुम्ही? आत्ता मला मगाशी आता काय या बातम्या द्यायच्या असतात त्यांनी मला माहिती नाही, आत्ता मला माझ्या एका मित्रांनी कळवलं की विमानं तिथे उभी आहेत, आत बसायला टुरिस्ट नाही आहेत. त्याचं कारण असं आहे की आता काल हल्ला झाला, तर मी पण एकदा ह्याला गेलो होतो कुठे एका देशात, आणि तिथे स्थानिक पातळीवर प्रचंड मोठं दंगल झाली, प्रचंड म्हणजे काही त्याला सीमा नाही एवढी झाली. आम्ही हॉटेलमध्ये होतो सुदैवाने, कारण सकाळपासून ती दंगल सुरू झाली होती. जी दुनिया दुसऱ्या दिवशी विमानासाठी धडपडत होती. मी म्हटलं काल जे झालं ते आज होणार आहे का परत? काल त्यांचा एक मोर्चा होता मोठा आणि तो धार्मिक स्वरूपाचा होता, त्याच्यातून तो उद्रेक झाला, काल दंगल झाली, आज आता ती दंगल शांत आहे. आपण एक दिवस घरात थांबू अजून, म्हणजे हॉटेलवर, परवापासून नॉर्मल होणार इथे लाईफ. आणि खरंच झालं असं. आता काश्मीरमध्ये समजा गेल्या पंधरा वर्षात वीस वर्षामध्ये आठ हल्ले झाले मोठे भारतावर असे दहशतवादी, आठ बारा झाले ते एकंदर, म्हणजे ॲव्हरेज वर्षातून एखादा पडतं. आता काल तुमच्या ह्याला झाला पहलगामला, लगेच दुसऱ्या दिवशी श्रीनगर, लगेच तिसऱ्या दिवशी पहलगाम, असं होणार आहे का? तुम्ही तुमच्या गेलायत ना तिकडे, सरकार आलंय, मिलिटरी आली आहे, करून घ्या ना तुमचे तिथले हे, लगेच पळून येऊन तुम्ही काय करणार आहात? आणि काय जीवाचा भरोसा आहे? परवा एक गोष्ट वाचली मी की एक बोकड कापायला म्हणून चार मुसलमान गाडीतून निघाले होते, गाडीचा अपघात झाला, चारही मुसलमान मेले आणि बकडा वाचला.
शेवटी तुम्ही असं काही नाही, विमान पडून मरतात. सगळ्यात कहर म्हणजे इथे आता सव्वीस मारले गेले याची उभी चर्चा होतीये. त्याच्या आधी तीन दिवस त्यांच्याच एका ह्याच्यामध्ये हायवे पण बंद पडला आहे तिथला, त्याच्यामुळे काश्मीर श्रीनगरचा तो, आणि वरतून कडे कोसळले, जल ढगफुटी झाली, हे झाली, त्याच्यामध्ये अडुसष्ट माणसं मेली. आपण सव्वीसचं काउंट करतोय. शेवटी गंमत अशी असते ना की मृत्यूसुद्धा कुठे कसा आणि काय संदर्भात येतो, याने तो संदर्भाने त्याचं हे बदलतं सगळं बघण्याचा दृष्टिकोन, होय की नाही. त्या दिवशी कडे कोसळून सदुसष्ट माणसं मेली आणि गोळीबारात सव्वीस मेली. आकड्याची तुलना करत नाही मी, असा खरवादीपणा नाही करत आहे, <laughs> नतद्रष्टपणा नाही करत आहे मी, पण मृत्यू हा त्या सदुसष्ट लोकांना आला, तो हेडलाईनमध्ये पण नाही गेला. आणि आता हे चालू आहे. दुसरी गोष्ट अशी की काल जे पाच एअर स्ट्राईक केले, म्हणजे घोषणा केल्या सरकारने, किंवा आपले पेपर आता त्यांच्याबरोबर आहेत, त्यामुळे आपल्याला ते मनमोहित म्हणजे मंत्रमुग्धच करून टाकतात, हिप्नोटाईज करतात. पण खरी गोष्ट अशी आहे की आत्ता आपल्या वाट्याला जे वीस टक्के पाणी येतं ना त्या सिंधू करारानुसार, ते पण आपण वापरू शकत नाही. आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे पाणी वापरण्यासाठी, नाही वापरू शकत आहे. त्या सगळ्या ज्या नद्या आहेत ज्या पाकिस्तानला जातात, त्या सगळ्या नद्यांचं वीस टक्के पाणी आपल्याला वाट्याला आहे, ऐंशी टक्के त्यांना आहे. तेही समुद्रातच सोडून देतात ऐंशीपैकी जवळजवळ चाळीस पन्नास टक्के. त्यांनाही कमी केलं म्हणून फरक पडत नाही, पण कमी करून आपण ते काय पूर आणणार आहोत का पंजाबमध्ये, हरियाणामध्ये आणि हिमाचलमध्ये? काय करणार आहोत? ते नाही सोडलं म्हणजे काय करणार? आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर आहे पाणी अडवून ठेवायला, धरणं आहेत, पाट आहेत, बंधारे आहेत, नाही ना. आपण टेक्निकली जरी ते बंद केलं तरी प्रॅक्टिकली पाणी सोडावं लागणार आहे, नाही तर इकडे पुरांचे हे लागतील, दहा वर्ष लागतील अजून जर त्यांना पाणी अडवून हे करायचं असेल तर दहा वर्ष, की ज्याच्यामुळे आपलं इन्फ्रास्ट्रक्चर तयार होईल की त्यांचं पाणी आपण कापू शकतो. तज्ज्ञांनीच सांगितलं आहे, म्हणजे तोही मुद्दा नाही. व्हिसा, आता खरंच असं आहे की कुठला टेररिस्ट व्हिसा घेऊन येतो? आपलं बरं वाटतं आपल्याला, आता भावना आहे आपली, देशभावना, त्यामुळे आपण फार त्याची चिकित्सा करतही नाही. व्हिसा घेऊन कुठला टेररिस्ट येतो? ते ज्या मार्गाने येतात तिथे व्हिसा लागतो नाही ना. व्हिसा कोणाला लागतो? उद्योगपती, त्यानंतर व्यापारी, त्यानंतर हे आपले इंटेलेक्च्युअल जे असतात, कोण आर्टिस्ट असतात, कोण हे असतात, कलाकार असतात, पत्रकार असतात. आता भारतामध्ये येत आहे थोडी थोडी माहिती, ती बघा ना तुम्ही चाळून. मराठी वर्तमानपत्रात एवढी येत नाही, मराठी चॅनलवर पण येते. मराठी चॅनलला तर चार तास ती बातमीच नव्हती, एवढा मोठा हल्ला झाला आहे, काय सांगायचं आता. पण त्याच्यामध्ये जवळजवळ पाकिस्तानचे या देशात शंभर पत्रकार आहेत ज्यांच्याकडे व्हिसा आहे, तो कॅन्सल केला, त्यांना परत जायला लागणार आहे. उद्योगपती आहेत, गायक आहेत, या पार्ट्या आहेत वेगवेगळ्या याच्या. त्यामुळे टेररिस्ट कुठला व्हिसा घेतो? मग ते व्हिसा बंद केला, कोणाला फटका बसेल? इंटेलेक्च्युअल क्लासला पडेल, जातील ते परत, जाऊ दे ना, काही नाही, काय ते राहिले काय आणि गेले काय, फरक नाही. टेररिस्ट यायचे ते काही व्हिसा घेऊन येत नाही, म्हणजे व्हिसा बंद केला याचं हे काल्पनिकच समाधान आहे. पस्तीसवरून आणि पंचावन्नवरून पस्तीसवर स्टाफ आणला. आता तुम्ही व्हिसा बंद केला म्हणजे प्रोसेस बंद केली म्हणजे तसा भार कमी होणार आणि ॲडवायझर परत येणार आहेत त्यांचे आणि आपले, आपले पण परत येणार, त्यांचे पण जाणार. पस पंचावन्नवरून पस्तीसवर आणला, हा स्ट्राईक आहे. होय, पाकिस्तानचे पाय थरथर कापतायत, चड्डीत मुततायत म्हणून सांगतायत चॅनलवाले हिंदी पाकिस्तानी हे मिलिटरी ऑफिसर्स. हां, याच्यामुळे व्हिसा रद्द केला म्हणून पस्तीसवरून पंचावन्नवरून पस्तीसवर आणले म्हणून अटारी बॉर्डर बंद केली. भारताचा व्यापार पाकिस्तानमध्ये अटारी बॉर्डरवरून जास्त होतो, तिप्पट चौपट होतो. त्यांचा आपल्याकडे येतो ना, त्याच्यापेक्षा आपला चौपट त्या मार्गाने जातो. तो चौपट नाही जाणार आहे, तो सगळे आता हजारो गाड्या तिथे अटारी बॉर्डरवर तुम्हाला जे आता निघालेत आणि तिथे पोहोचलेत तुम्हाला दिसेल. उद्याच बातमी येईल, पंचवीस हजार ट्रक अटारी बॉर्डर बंद केल्यामुळे अडकून, त्यांच्याकडे दहा हजार, आपल्याकडे पंचवीस हजार. अटारी बॉर्डर मधून मधून काही झालं किंवा अहो हे व्हिसा रद्द करण्याचं प्रकरण तर मला माहितगारांनी सांगितलं, दरवेळेस दहशतवादी अटॅक झाला की या गोष्टी अशा होतातच. हे पाणी बंद केलं हे फक्त मोदींच्या लक्षात आलं की हा विषय जरा लोकांना कळणारच नाही ना, की आहे ते वीस टक्के आपण वापरतच नाही, हे कुठे माहिती आपल्याला, मलाही माहित नव्हतं. <laughs> मला माहितगारांना तज्ज्ञांना विचारलं की बाबा यातलं काय नेमकं हे गणित आहे, तेव्हा कळलं मला. मला असं वाटलं अरे उद्यापासून, कारण चॅनलवाले सांगत होते ना की उद्यापासून पाण्याचं दुर्भिक्ष, आपल्याला प्रॉब्लेम आहे की ते वीस टक्के आहे ते वापरता येत नाही. पण त्यांनी जे पाच मुद्दे घेतले ते पाचही मुद्द्याला काही स्ट्राईक बिक म्हणण्यासारखं काही नाही. ते लिपस्टिक आहे ती कुठेतरी नुसती एक काहीतरी मेकअप केला त्यांनी, बाकी काही नाही. आता प्रत्यक्षामध्ये पुढे ते काय करतात, खरंच युद्ध छेडतात का? आणि आणखीन एक मोदींनी जो या सगळ्याला जो टर्न दिलाय ना, त्याच्यामुळे या देशातल्या एक चांगला फायदा आपल्याला होण्याची शक्यता जी मला दिसते, ते खोटं आहे असं नॅरेटिव्ह मांडणं जरीच ते सत्य असतं तरी कुठलं सरकार करत नाही असं जनरली, पण त्यांनी केलं आहे आणि ते ठीक आहे त्यांनी जे केलं ते. त्यामुळे ती वक्फ परिषद होती ती बाराच्या भावात निघाली. मुसलमान देशभरातले भयंकर घाबरलेले आहेत. त्याचं कारण की हिंदू बघून चड्ड्या काढून वगैरे असं सांगतायत लोक, लिंग बघून त्यांना गोळ्या घातल्या प्रायव्हेट पार्टमध्ये वगैरे, हे सगळे तपशील यापूर्वी कधीही वर्तमानपत्रांना मीडियाला दाखवू किंवा छापू दिले नव्हते. ही प्रथा नाही आपल्याकडे. पण कालचा दंगा हा पाकिस्तान विरुद्ध हिंदुस्थान असा नसून मुसलमान विरुद्ध हिंदू असा आहे, असं जे त्याला म्हणजे टेररिस्ट वर्सेस टुरिस्ट किंवा इंडियन हे असा नाहीच आहे, तो हिंदू विरुद्ध पाक मुसलमान आहे, असा जो टर्न मोदींनी मोठ्या कौशल्याने दिला, that was a masterpiece. Master stroke. जर सर्जिकल स्ट्राईक कुठला केला असेल मोदींनी, त्याच्याबद्दल त्यांना दाद द्यायला पाहिजे. तर एक टेररिस्ट अटॅक ऑन टुरिस्ट हा त्यांनी हिंदू मुसलमान संघर्षामध्ये रूपांतरित केला. आणि देशातल्या मुसलमानांमध्ये दहशत आहे. अनेक मुसलमान माझे मित्र आहेत, ते विचारतात काय बाबा याच्यातून काय दंगली वगैरे नाही ना होणार, कारण हिंदू इतके पेटलेत, हिंदू इतके चिडलेत की गावागावातही काही होऊ शकतं याच्यामधून, ते राहतील तिकडे, दहशतवादी गेले पण असतील. आणि आणि आपले एक नेते म्हणाले की दहा पिढ्या त्यांना आठवण राहील अशी शिक्षा करावी. मौत ही शिक्षा असते मॅक्झिमम, फार तर ती क्रूरपणे देता येईल, तर तेही तुम्हाला सापडतील त्यावेळेस त्यांना त्या क्षणाला गोळी घालण्याशिवाय तुम्हाला इलाज नाही. त्यांना पकडलाय आणि मग एक एक अवयवाचा तुकडा काढून असा चमच्याने कुत्र्याला भरवलाय, असे का टेररिस्ट मारता येतात? त्या क्षणाला नाही गोळी घातली तर त्याच्याकडे मशीन गन आहे, त्याला तिथल्या तिथे गोळी घालून खतम करणं, आणि तो खतम व्हायलाच निघालेला असतो. एकाही टेररिस्टच्या मनामध्ये आपण जिवंत परत जाऊ अशी अपेक्षाच नसते, आपण मारले जाणार. आणि असं झालेलं आहे की मारले जातातच. ॲक्च्युली असं आहे की अशा वेळेला हे पण आपण थोडंसं सरकारचं समजून घेऊन सरकारला कोऑपरेट केलं पाहिजे की आता त्यांनी एक चार फोटो टाकून दिलेत. आता ही पण गंमत आहे की नाही की त्यांचे चार फोटो यांनी रिलीज केले बारा तासात, ते कशा मार्गाने आले तो सगळा मार्ग मॅप करून दाखवला तुम्हाला. ती कुठे मिटिंग झाली त्यांची, ज्या मिटिंगमध्ये ठरलं त्या मिटिंगचा सगळा तपशील दिला तुम्हाला, कोण हजर होते हे सांगितलं. ही सगळी माहिती हल्ला झाल्यावर आठ तासात तुम्हाला मिळाली, ती आठ तास आधी कशी नाही मिळाली? पण हा प्रश्न आपण विचारत नाही आहोत, कारण आपण हिप्नोटाइज होतात ना. ही हारी हुई बाजी को जीतना जिसे आता है नरेंद्र मोदी कहलाता है. अशी जी स्थिती आहे ती याच्यामध्ये आहे की नंतर तुम्ही एवढे तपशील देताय. बरं, असं मी पंतप्रधान असतो तर असं केलं असतं की अशी जी चार मुलं आम्ही पकडून ठेवलेली आहेत आमच्याकडे, हा देश पेटलेला आहे आता, सगळे हिंदू पेटलेले आहेत, लोकांचा प्रक्षोभ अनावर झालेला आहे. मी माझ्या कस्टडीतल्या चार पोरांचे फोटो रिलीज केले असते की हे ते टेररिस्ट आहे, त्यांना जंगलात घेऊन गेलो असतो, मारले असते, त्यांचे फोटो काढले असते आणि हे ते चार टेररिस्ट काल नाही का दाखवलं आम्ही तुम्हाला, हे ते चार टेररिस्ट हे मारले, ही काल त्यांची स्केच केली, ही बघा यांचे चेहरे. असं करता येतं आणि पोलीस करतात हे एन्काउंटरमध्ये वगैरे पण करतात, ते माफ असतं त्यांना. नक्षलवाद्यांना मारतात त्याच्यातही असं करतात, गोळा करून मारून टाकतात, त्याची इन्क्वायरी होत नाही, ते परत तसंच आहे. सामूहिक असतं त्यावेळेला त्याला युद्ध म्हणतात, एकेकाचं झालं तर त्याला मर्डर म्हणतात, तसं आहे ते.
पण मोदींनी हा विषय खूप सुंदर हाताळला असं मला वाटतं. त्यांनी याला हिंदू मुसलमान स्वरूप दिल्यामुळे देशातल्या मुसलमानांमध्ये कोणतीही दंगल न होता अशी दहशत निर्माण झाली आहे की मला नाही वाटत आता त्यांच्यापैकी कोणी आता त्या वक्फबद्दल सुद्धा फार आग्रही राहतील. कदाचित वक्फ बोर्डाचा तो सगळा निकाल सुप्रीम कोर्ट सुद्धा दबावाखाली येईल. ते पण म्हणतील कटकट नको, देशामध्ये आता हे हिंदू मुसलमान ऑलरेडी पेटलंय, आपण जर विरोधात निर्णय गेलो तर हे लोक म्हणतील सुप्रीम कोर्टच बरखास्त करा किंवा सुप्रीम कोर्ट हे एक दहशतवादी, ते म्हणाले कोणीतरी मंत्री, तसं होईल. तर त्यामुळे मला असं वाटतं की हा विषय जसा हाताळायला हवा होता, हे हरलेत, ते बाजी हरलेत हे खरं आहे, पण ती जिंकली त्यांनी. एक हिप्नॉटिक स्पेल दिलाय देशाला, देश खवळून उठलाय. ते याच्यावर खवळून, हे जर मनमोहन असते ना तर ते मनमोहन सिंगांवर खवळून उठले असते की हा हल्ला होऊच कसा दिला. ते शिवराज पाटील होते, इकडे विलासराव देशमुख होते, आर आर आबा पाटील होते, हे गेले होते ना. एकाने तरी संजय राऊत सोडून ह्यांचा राजीनामा मागितला. जसं त्यांचा काही संबंधच नाही. हे लोक आले गेले मारून गेले, ह्याच्यात त्यांचा काय दोष आहे? असंच ट्रीट करतायत की नाही सगळं नव्वद टक्के मीडिया, आणि दहा टक्के तो दिसतच नाही या लोकांना. त्यामुळे आता हे चांगल्या हुशार बुद्धिमान पंतप्रधानांनी असंच हे डील केलं पाहिजे, असंच डील केलं पाहिजे, तसंच त्यांनी केलं. त्यामुळे हल्ला होऊनही त्याचा राजीनामा नाही कुणी मागितला. न्यायालय पण घाबरली असतील आता. वक्फवर याचा अनेक बिलांवर हिंदू मुस्लिम संदर्भातला परिणाम होईल. आणि याला स्वरूप जे दिलं त्यांनी की हे पाकिस्तान विरुद्ध हिंदुस्थान नाही आहे, हे मुसलमान विरुद्ध हिंदू विरुद्ध मुसलमान आहे. यांनी फार मोठी क्रांती झाली, सांगतो तुम्हाला. एक असं नॅरेटिव्ह सेट झालाय मस्त की ज्याचा फायदा मोदींना कदाचित या निवडणुकांमध्ये सुद्धा बिहारमध्ये आता येते. बिहारची निवडणुकीचा निकाल आत्ताच झाला लागला, शंभर टक्के नितीश कुमारांचं सरकार येणार, शंभर टक्के मोदी आणि यांचंच येणार. किंवा मोदींना पण एक्सटेन्शन मिळणार. मोदींना कोण पंच्याहत्तर वर्षी काढा म्हणणार? या सगळ्या चर्चा निकामी झाल्या. आता सर्जिकल स्ट्राईक म्हणून कसं आहे, आता जे काय चर्चा चालली आहे त्याच्यावरून असं दिसतंय की आपले वेडे हिंदी चॅनलवाले आणि इंग्लिश चॅनलवाले blueprint of next actions म्हणून देत आहेत. त्या सव्वीस अकराच्या हल्ल्याच्या वेळेला आपल्या वेडपट मीडियाने लाईव्ह दाखवायला सुरुवात केली. तिकडे बसलेले पाकिस्तानातले लोक यांचं लाईव्ह पाहून त्यांना आतल्या टेररिस्टना इन्स्ट्रक्शन देत होते की आता पोलीस असं करतायत, आता इथे पोलीस दलाल आहे, आता इकडे मोकळी जागा आहे. कुठलाही हिंदी चॅनल बघा, कुठलाही इंग्लिश चॅनल बघा, ते blueprint of next fifteen days मिलिटरीचा तो मिलिटरीवाल्यांना पण सगळ्या अजून कळला नसेल. देत आहेत आणि कोणी त्यांना ऑब्जेक्शन घेत नाही. अरे काय चाललंय ते लाईव्ह दाखवण्याच्या इतकंच हा वेडेपणा नाही का? उद्या असं होणार, परवा असं होणार, मग एकशे बेचाळीस कॅम्प आहेत, त्यातले चाळीस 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 प्रमाणे उद्यापासून हल्ले करणार, एअर स्ट्राईक करणार, कोणती विमानं जाणार, मग ती विमानं जाताना दाखवत आहेत, मग गाझापट्टीसारखं करून टाकणार. अरे करू द्या ना त्यांना, केल्यावर बोला ना, आधीच काय बोलताय तुम्ही? बरं, हा मोदींचा मीडिया आहे, त्यामुळे बोलणार कसं आपण की अरे हे काय चाललंय? तुम्ही लष्कराच्या असेलच समजा प्लॅन असायला पाहिजे, चला तुम्ही आधी एक्सपोज करताय त्यांना की हे उद्या एकशे एकशे बेचाळीस पैकी हे उडवणार, परवा ते उडवणार, मग असं करणार काय? पण ठीक आहे, मी मोदींचं अभिनंदन करीन की इतकं मोठं संकट होतं की हे संकटातून दुसरं कुठलं सरकार वाचलं पण नसतं कदाचित. आणि असं हिंदूंचं व्हेरिफिकेशन केलं हे सांगून देशामध्ये देश आपल्याकडे वळवता येणं हा तर चमत्कार आहे, हा चमत्कार आहे. आणि हिंदूंचा प्रक्षोभ सरकारविरुद्ध शून्य आहे, हे महत्वाचं विधान करतोय. एवढा मोठा अत्याचार, एवढा मोठा दहशतवादी हल्ला झाला म्हणून सरकारला एकानेही हिंदूंनी दोष दिलेला नाही, अनलेस तो फारच त्या आपल्या ह्याच्या कॅटेगरीतला असल्याशिवाय, सुप्रिया सुळे म्हणा किंवा आपला जितेंद्रच्या, बाकी सगळ्यांनी हिंदू विरुद्ध मुसलमान म्हटल्यानंतर सगळं हे परिप्रेक्ष्य ज्याला म्हणतात किंवा नॅरेटिव्हच बदलून गेलंय. सरकारच्या विरुद्ध कोणी नाही, हिंदू मुसलमानांच्या विरुद्ध येतात आणि त्यामुळे मुसलमान दहशतीत आहेत. कुठलं दहशतीत झाली, सगळं चित्रच बदललं. हे मोदींनी सॅल्यूट आहे त्यांना. आता पुढे यापुढे सुद्धा मीडिया त्यांच्याबरोबर असल्यामुळे आता कसं आहे ना, शरद पवारांनी एकदा बारा स्फोट झाले असताना तेरा सांगितले, सुप्रिया सुळेंनी दहशतवादी टेररिस्ट अटॅक असताना फायरिंग म्हटलं त्याला. काय हिंमतची दाद दिली पाहिजे तिच्या, की देश सगळा टेररिस्ट अटॅक म्हणून हे करत असताना तिने अत्यंत निर्लज्जपणे हा फायरिंग म्हटलं त्याला. ग्रेट, ते आता ट्रोल होतीये पण तिला काय फरक पडत नाही, त्यांचा मतदारसंघ वेगळा आहे, त्याच्यात काय यांना त्रास होत नाही त्याचा. उलट ते एक विशिष्ट वर्ग त्यांच्याकडे हां हे आपलेत म्हणून बघतात, तो भाग सोडा. पण मोदींनी हरी हुई बाजी जिंकली. दुसरं कुठलंही सरकार असताना ते एवढ्या मोठ्या हल्ल्यानंतर ते हिंदू आणि मुस्लिम असं त्याला हे देऊन सगळा राग हा मुसलमानांविरुद्ध आणि पाकिस्तानविरुद्ध डायव्हर्ट करू शकत नसतो. मोदी साहेब खरंच अभिनंदन. आणि तुमच्या नव्वद टक्के मीडियाचं सुद्धा कुठलाही उपरोध नाही आहे माझ्या मनामध्ये, काहीतरी उपासने नाही बोलतो, खरंच अभिनंदन. एक एवढं मोठं हारलेलं युद्ध मीडियाच्या साह्याने आणि नवीन नॅरेटिव्ह, नवीन म्हणजे आहेच त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम हा अँगल आहेच, म्हणजे खोटं बोलतायत असं, पण तो एम्फसिस करून जिंकणं ही साधी गोष्ट नव्हती.
अशीच काय म्हणतात सायकोलॉजिकल वॉरफेअर ही महत्त्वाची असते खऱ्या वॉरपेक्षा, आणि ती आधी हिटलरनी करून दाखवली होती, काही काळ यशस्वी पण झाली होती, आणि आता मोदी त्याचा एक वेगळा हे लावून करतायत, पण ते अभिनंदनीय आहे. आणि आपले ते पंतप्रधान आहेत. पाकिस्तानी हे मीडिया आपण बघत नाही, तिथे कदाचित यांचे जसे मूर्ख लोक काय काय बोलतायत, चड्ड्या ओल्या झाल्या वगैरे, तिकडलेही लोक बोलत असतील. मला एकाने सांगितलं की पाकिस्तानी मीडिया असा याचा हे लावतोय की ते टुरिस्ट बिरिस्ट म्हणतच नाही, ते म्हणतात एक सीबीआयचा माणूस होता, एक नेव्हीचा माणूस होता. ते खरं आहे, त्याच्यातले मारले गेलेले एक दोन लोक कुठेतरी सरकारी नोकरीत होते, एक आयबीत होता, त्या त्यांना मारण्याकरता दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि त्यात इतर मारले गेले, असं नॅरेटिव्ह पाकिस्तान टीव्हीवर चाललंय. आता बरोबर आहे, ज्या देशाला जे सोयीचं आहे ते दाखवतात, पण मोदींनी बाजी मारली आणि ते प्रत्यक्ष युद्ध होईल तेव्हा ते जिंकतील. भारत हा बलाढ्य देश आहे आणि यावेळेला मला नाही वाटत चीन इंटरफिअर करेल. नाहीतर काल मला एकाने मेसेज पाठवला, तो म्हणाला की आपण यांचं सिंधूचं पाणी बंद केलं, उद्या चायनाशी आपला संघर्ष झाला आणि चायनानी जर ब्रह्मपुत्राचं पाणी अडवलं तर संपूर्ण आसामपासून सात राज्य आणि बांगलादेशपर्यंत त्याचे परिणाम होतील. आपण आता पायंडा घालून दिला की आपण पाणी रोखू शकतो, मग ते उद्या ब्रह्मपुत्राचं रोखतील. त्यांनी तर आता असा मोठा धरण बांधलाय की त्या धरणाचे दरवाजे उघडले तर अख्खा ईशान्य भारत वाहून जाईल आसाम सकट. नुसते दरवाजे उघडले तर एवढं मोठं धरण बांधून ठेवलंय, त्यांना काही युद्ध लढायचंच नाही, दरवाजे उघडायचे डायरेक्ट सगळा उत्तर भारत तिकडला, तर ईशान्य भारत जो आहे तो सगळा समुद्रात. असं वॉरफेअर पण आपण कधी कल्पना केली नव्हती की नुसतं धरण सोडलं आणि वाहून गेला देश, नव्हतं केलं. आता आपण पाकिस्तानचं पाणी रोखलं ते खोटंच आहे, आपल्याला आहे ते वीस टक्के वापरता येत नाही, आपण झक मारत त्यांना देतोय पाणी, आहे त्या वीसमधलं पण पाच सात टक्के देतोय. हे आता सगळे आकडे येतील, आत्ता तरी सगळे हिप्नॉटिझममध्ये आहेत. एनिवे मोदी साहेब अभिनंदन, आणि पुढल्या आठ पंधरा दिवसात तुम्ही आणखी असे तुमच्या नव्वद टक्के मीडियाच्या सहाय्याने चमत्कार घडवा, तरच आम्ही तुमच्या बाजूला राहू आणि देश तुमच्या बाजूला राहील. आणि हिंदू मुसलमान काय म्हणतात त्याला, शत्रुत्वातून मित्रत्व असा एक नवा चमत्कार तुम्ही घडवून दाखवाल. आणि मुसलमानांना शरण आणण्याचे सगळे प्रकार आत्तापर्यंत लोकांनी करून पाहिले होते, झाले नव्हते. ते मित्र होऊ शकत नाही आणि शत्रुत्व सोडत नाही. आता पहिल्यांदा तुम्ही जे काल हिंदू विरुद्ध मुसलमान, भारत विरुद्ध पाकिस्तान नाही, असं जे काय चमत्कार करून आणि ते आहे पाहिजे, <laughs> सत्याचा अपलाप तुम्ही केला असं मी नाही म्हणत आहे, पण ते जे काय नॅरेटिव्ह तुम्ही सेट केलं त्याच्यामुळे देशातला मुसलमान हा पहिल्यांदा हिंदुस्थानसमोर झुकतोय, वागतोय, शरण येतोय असं चित्र आहे. खरंच अभिनंदन, मनापासून अभिनंदन. याच्यातून कुणीही काहीतरी मी उपरोधाने बोललो असं समजू नये, मी वस्तुस्थिती पण माहिती असावी म्हणून तुमच्याशी बोललो. धन्यवाद.